लोखंडे साहेब चौदा आणि एकोणीसला सगळ्या निवडून आले आणि त्यांच्या निवडून येण्यामध्ये कोपरगाव मतदारसंघाचा फार मोठा वाटा त्यांचावन्न हजारचे लीड कोखंडे साहेबांना कोपरगाव मतदारसंघामध्ये होत दोन हजार एकोणीसला चाळीस हजार मताचं मताधिक्य त्या ठिकाणी लोखंडे साहेबांमध्ये दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या कोपरगावकरांच्या आशीर्वादामुळे मी सदस्य म्हणून या ठिकाणी काम करतो आणि आता आपल्या राज्यामध्ये असलेले मुख्यमंत्री एकनाथजी साहेब असतील उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील यांनी कोपरगाव विधानसभा मतदारसंघ मतदार मतदारसंघातले तमाम सर्व कार्यकर्ते सर्व जनता असेल परत एकदा उमेदवार म्हणून आपल्या मागे त्या ठिकाणी खंबीरपणे उभे राहतील म्हणून आपण सर्व कार्यकर्त्यांकडनं मी लोकंडे साहेबांना आश्वासन देऊ का आपण विन्नास या ठिकाणी आपल्या प्रचाराला त्या ठिकाणी लागावं पण निवडून आल्यानंतर नंतर ज्या पद्धतीने आपण आमच्या जनतेच्या ज्या काही अपेक्षा होत्या त्या पूर्ण करण्यामध्ये थोडे कमी पडले परंतु चोवीस नंतर अशा पद्धतीने पूर्ण करू नका ही मी विनंती या ठिकाणी हो। जनतेने आपल्याला मोठ्या आशेने त्या ठिकाणी चौदा एकोणीसला निवडून दिलं आणि आपण ठीक आहे अडचणी होत्या परंतु आता तिसऱ्यांदा आपली निवडणूक दुसऱ्यांदा आपण खासदार झाल्यानंतर तशा पद्धतीने कुठल्या प्रकारच आपल्याकडनं होणार नाही याची काळजी आपण त्या ठिकाणी घ्यावी उमेदवार आपण झाले अगोदर आम्ही घ्यावीच्या रस्सीकेस आपल्या उमेदवारीच्या बद्दल चालू एकदा उमेदवार जाहीर झाला त्याच्यामध्ये आपल्या माहितीचा जो काही उमेदवार त्या ठिकाणी ठरलेला त्याचं काम करण्याचं काम आपण सर्वांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे तर म्हणून आपल्या माहितीचे उमेदवार लुकडे साहेब आता उमेदवार म्हणून घोषित झाले आणि माहितीमध्ये असताना आपण युतीचा धर्म आपल्या सर्वांनी पाळायचा याचं काम आपण इतर लोकसेवेच्या निवडणुकीसाठी करावं अशा प्रकारची गरती आपण सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना आम्ही या मेळाव्याच्या निमित्ताने करतो जे काही आमच्या काळामध्ये झालं ते आपण सर्वांनी मागे सोडून भविष्याचा विचार करून त्या ठिकाणी कामाला लागू अशी विनंती करू हो। निवडणुकीचा जरी काळ असेल आचार आचारसंहिता असेल परंतु नामदार साहेब नामदार विखे साहेब या सा ठिकाणी उपस्थित आपले पालकमंत्री म्हणून या ठिकाणी काम करतात दुष्काळाची फार गंभीर परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आमच्या पूर्व भागामध्ये असलेले काही गाव आहेत जे पालघर कालव्याच्या कमांड मध्ये आता पालखेड कालवायचं रोटेशन त्या ठिकाणी चालू झालेलं आहे ते पाणी मिळवून देण्यासाठी आमदार विखे साहेबांना माझी विनंती आहे आपण जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना कराव्या पूर्व पुढबाला लोकांना त्या ठिकाणी पाणी मिळवून फक्त पिण्यासाठीचा विषय एवढं पाणी मिळावं अशा प्रकारची विनंती आहे एक्सप्रेस कालवायचं रोटेशन आताच फक्त संपेल परंतु पिण्यासाठी का होईना कुठल्या कुठल्या माध्यमातून त्यांना त्या गावांना पण पाणी मिळावं अशा प्रकारची इकडे वर्षा भागामध्ये निळवण्याचे लाभ क्षेत्रामध्ये असलेले गाव त्यांना पण मागच्या गावामध्ये टेस्टिंगच्या माध्यमातून आपण पाणी उपलब्ध करू शकतो आणि म्हणून आता आत्तापर्यंत पाणी त्या ठिकाणी टिकू शकेल परंतु इथून पुढचा का आभार गंभीर आहे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतोय आहे पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतोय आहे म्हणून भविष्य काळामध्ये कुठल्या निवडणुकीच्या माध्यमातून म्हणा किंवा दुसरं काही असेल तर त्या माध्यमातून टँकरच्या माध्यमातून का होईना तिथल्या गावातल्या लोकांना पिण्याचं पाणी असेल उपलब्ध करून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करावं अशी विनंती करू गोदावरी कालव्याचं रोटेशनही आता चुकतं संपेल आणि पुढे उन्हाळी रोटेशन एक मिळण्याची परिस्थिती त्या ठिकाणी आहे धरणामध्ये साधारण साडेतीन ते चार पी एम सी पाणी सर्व धरण मिळून त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि म्हणून एक शेतीचं रोटेशन त्या ठिकाणी होऊ शकतं पिण्याला देखील पाणी त्या ठिकाणी आपल्याला ठेवता येईल अशी परिस्थिती आहे आणि म्हणून या सर्व बाबतीमध्ये आमदार वी साहेबांना माझी विनंती आहे आपण जरी निवडणुकीचा काळ प्रचार असेल सर्व आपण त्याच्यामध्ये म्हणजे आपण मुद्दल तरी देखील दैनंदिन या ज्या काही अडचणी आहेत पाण्याच्या बाबतीमध्ये त्याच्यावर पण आपण त्या ठिकाणी मदत करावी अशा प्रकारची विनंती आणि त्यांनी करेल बाकी राहिला विषय समे पाणी ऑर्डर कायद्याचा विषय असेल त्याच्यामध्ये आपल्या नगर ना नाशिक या भागामधल्या शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होण्याचं काम त्या ठिकाणी झालं आणि म्हणून सरकारमध्ये सातत्याने प्रत्येक अधिवेशनामध्ये मी या प्रश्नांवर आवाज उघडण्याचं काम करतो सरकार कुठले असो परंतु सातत्याने नाशिकच्या शेतकऱ्यांवर सातत्याने अन्याय सा होण्याचं काम आपल्याला बघायला म्हणून त्याही बाबतीमध्ये आमदार रवीर साहेब असतील यांच्याकडे मी मागणी करतो की याच्यावरही आपण कुठली मिटिंग काढली नाही किंवा काही काम करता आलं तर निश्चितपणे माझा व दिलासा देण्याचं काम या सर्व बाबतीमध्ये मतदारसंघाच्या शेतकऱ्यांवर होईल आता नव्याने आपण बातम्या ऐकली अजून परमेश्वर बांधाऱ्याला अजून गेट बसवले जाणार त्याच्यामुळे जे काही ओव्हरफ्लोच्या काळामध्ये आपल्याला पाणी मिळतं गोदावरी कालव्याला याच्यावर कदाचित अडचण होऊ शकते किंवा गदा येऊ शकते अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे त्याही बाबतीमध्ये आपण लक्ष घालावं अशा प्रकारची विनंती आहे ठिकाणी करून आपला मेळावा खऱ्या तरी चार साडेचार ला सुरू होणार